करा, खाली बसते मी, मला अटक करायची.
अरे उठा.
नाही नाही नाही, आता अटक करायची.
उठा.
324 मध्ये मला अटक करायची. मला पण न्याय पाहिजे. आम्हाला काय, आम्हाला एक कंटे समाजाचा आणि राजकारणातल्या ह्या चाकणकर सारख्या बाईच्या हे करायचं तर ठीक आहे, तिलाही दाखवते. राजीनामा दिला राष्ट्रवाद प्रवक्ता पदाचा, आता मी नाही कोणाला हे करणार. आता दुसऱ्या मिनिटाला ट्विट करून सांगते राजीनामा दिला. हे सरकार कशा पद्धतीने चालतं आणि पोलीस काय काम करतात.
हा.
साहेब मला काय म्हणायचंय की मी जरी सत्तेमध्ये असेल ना, आता तर सगळे विरोधक आणणार आणि बसवणार की खरंच सत्ताधारी आहे ना त्रास देतात म्हणून यांना.
नाही नाही, बरोबर आहे. ते काय तुमचा आमचा काही विषय नाही आहे. तुम्हाला काल त्यांची तक्रार घ्यायला नाही म्हटलंय का आम्ही?
ऐक नाही दो ऐका, तुमचा विषय नाही.
आज पण घ्यायला नाही म्हटलंय का?
मग आज तक्रार दाखल झाली कशी?
ते आज ती बाई परत आली. ती तुम्ही कसं मीडिया घेऊन आला तसं ते पण मीडिया घेऊन आले होते.
मी नाही मीडिया घेऊन आले, ते मागं आले, त्यांना सांगितलं मीडियाला पण की चुकीच्या बातम्या लावू नका.
हो, ते
मी पोलिसासह मीडियाला सुद्धा नोटिसा देणार आहे. आणि आता बातमी थांब 2च मिनिटं, तुम्ही माझी कालची तक्रार एक लक्षात घ्या.
घेणार.
हा विषय झाला
या घेऊन या तुमच्या सिस्टरला.
ताई घेणार ना तक्रार, नाही कोण
अरे नाही म्हटलं.
ताई, असं नाही म्हणजे अहो मी वकील आहे. काल दोघांचं मिटलं, तुम्ही व्हिडिओ शूटिंग घेतलं दोघांच्या, आणि ती म्हणजे एक बाई येते मारलं मारलं, परत येते नाही मिटलं, परत येते मारलं मारलं.
अरे पण
खेळ आहे का हा?
आता हे आता तुम्ही दोघांनी ठरवायचं का नाही?
कुणी?
दोन्ही पार्ट्यांनी खेळ आहे का हा?
आम्ही कसं ठरवणार साहेब?
आता
आम्ही कसं? मी तर काल नव्हते, आता मी पुण्यात आहे.
नाही
मी दुसऱ्या मिनिटाला आले ना, चला अटक करा. मी तर म्हणजे सगळं खानदान माझं बोलवते. आता मी जे कायद्याचे रक्षक आहेत आमचे प्रमुख सीपी साहेब, नाही सीपींना पण काही एवढं हे नाहीये की त्यांनी सांगायचं आणि गुन्हा
ऐका ना, ऐका ना, शांत व्हा ताई, शांत शांत.
नाही, त्यांनी नाही सांगितलं, त्यांनी नाही सांगितलं.
दाखल करायचा. मग कसं 324 दाखल होतो?
मी काय ती बाई आली, माझी तक्रार आहे, माझ्यावर काल दडपण आलं होतं म्हणून मी मिटवलं, मला मिटवायचं नाही.
आता दडपण आणायला तुम्ही समोर होता, मी होते, मी होते
आम्ही मी कशाला आणू दडपण?
नाही. मग तुमचा काय?
हो.
अहो मग तुमचं हे करा, खाली बसते मी, मला अटक करायची.
अरे उठा.
नाही नाही नाही, आता अटक करायची.
उठा.
324 मध्ये मला अटक करायची. मी नसताना तुम्ही गुन्हे दाखल केले आहेत ना, करा.
अरे तुमच्या विरुद्ध आहे का? तुमच्या नाव आहे का?
कुणाविरुद्ध केले मग?
नाही आहे.
कसं काय का? आता ती बाई म्हणली ना मी केलंय, उद्या ती म्हणाल ना माझ्यामुळे प्रेग्नेंट झाली तर तुम्ही तर फॉरेन्सिक रिपोर्ट पण मागवताय.
अहो ऐका ना, मला
नाही मला साहेब हे बघा, मी लोकांना न्याय देते आणि जर माझ्या बाबतीत या चुकीच्या गोष्टी घडत असतील तर या अत्यंत चुकीच्या आहेत.
आता झालं का तुमचं सगळं?
मला द्या ना कालचं, मग तुम्ही द्या.
तुमचं झालं असेल तर मी बोलतो, एकदा बोलून घ्या तुम्ही, मग मी बोलतो. आता माझा पण बीपी वाढतो, मला पण बीपीची गोळी.
हा बोला बोला
थोडं शांत घ्या, मी सांगायला.
बोला. हा कुणाची?
तुमच्या विरुद्ध घेतली का FIR? काल जी होती, कालची जी FIR आहे तीच FIR continue.
काल त्यांनी लिहून घेतलं त्यांचे.
अरे ऐका हो दादा, मला एका एका विषयावर बोलूया, लक्षात आलं का? एका एका विषयावर बोलूया. कालच्या FIR मध्ये ताईचं नाव आहे का? नाही. तुमचं जर नाव नाही तर आजच्या FIR मध्ये पण नाही आहे नाव तुमचं.
पण मग तिची कालची FIR आहे तशी मिटवलेली तुम्ही घेतली, मग तुम्ही आम्हाला फोन करणं गरजेचं होतं की
बाईला दाखव, त्या कोपऱ्यात जा.
मी काय
तुमची FIR तुम्हाला द्यायची आहे का म्हणून.
हो द्या की, काय प्रॉब्लेम.
हे बोलव पिऊला, बोलव लगेच, बोलव.
हा द्या. आम्ही काय नाही म्हटलं का तिला? आम्ही फोन करून बोलवलं का?
तुम्ही नाही बोलवलं, माझा तुम्ही बोलवलं, तुम्ही काय कल्पित केलंय तो भाग माझा नाहीये साहेब.
नाही. काय
ओके.
कायद्याने प्रक्रिया काय सांगते त्याच्याशी मी बोलती.
काय ते तुम्ही सांगताय.
एकदम बरोबर आहे. आता तिला काल द्यायची नव्हती, आज द्यायची होती म्हणून दिली तिने.
अहो पण काल द्यायची नव्हती, तिने लिहून दिलं, लिहून दिलेल्याला
बर मग
आता वाईट कर, इकडून ये, इकडून इकडून इकडून.
महत्व नाहीये
आता तिचं म्हणणं आहे की मला द्यायची परत. आता आपण काय बोलू शकतो?
असं तुम्ही तर तिने लिहून दिलेलं आहे ना. ए ह्याला बोलव, ह्याला कोण इकडं पिऊला बोलवलंय लवकर.
ऐकतो ना?
मी कागद पेन दे मला, कालचे जे दिलेत ना ते पेपर्स द्या, मी त्याच्यावर हे करते.
तुमची FIR द्या, देतो मी तुम्हाला. देतो, आमचं काही म्हणणं नाही. बस.
नाही, FIR झाल्याशिवाय नाही आता मला पण न्याय पाहिजे. आम्हाला काय, आम्हाला एक कंटे समाजाचा आणि राजकारणातल्या ह्या चाकणकर सारख्या बाईच्या हे करायचं तर ठीक आहे, तिलाही दाखवते.
नका बसू.
मी आत्ता आले हो सत्तेत, सत्तेचा गैरवापर करायला मला नाही जमत.
हा हा सर,
हे म्हणून मीडियावाल्यांना सांगते माहिती घेऊन करत जावा.
हा सर, हा सर, हा सर,
ते पेपर मागत नाही तुम्ही आणि तुम्ही करताय, मग कसं सर्वसामान्यांना नाही मिळणार आहे?
हा सर, हो सर, हो सर, हो सर, हो सर, हो सर.
अरे त्याला सांग वाईट म्हणजे काय. एक मिनिट.
हे तिला कळत नाही का बोलवलेलं?
झालं का मित्रांनो? आता आता झालं.
वाईट कर, वाईट कर.
ए दादा,
मित्रा, झाले का?
हा दादा.
झालं का आता?
झालं असेल तर.
झालं ना आता? ताईचं झालं, सगळं झालं. थांब बाहेर. तू झालं का भाऊ?
मित्रा.
सांगायचं ना दाखल करायच्या आधी.
मी म्हटलं, त्यांचं म्हणणं होतं तेच.
ए हिला घेऊन ये पिऊला, ती भावांच्या विरुद्ध पहिली तक्रार घ्यायची काळजी होती. मग काय केलं तुम्ही काल इथं?
हा आता हे तुमच्या मामांना माहिती.
म्हणजे ती येणार, ती तुमच्या समोर बसणार, दोन्ही तक्रारी. मग कालच तू क्रॉस कंप्लेंट होत होती दोघांची.
अहो मग दाखल काय आम्ही घेतली आहे, पण अजून तुमची पण दोघांची घेतली आहे.
हो मग दोघांनी मान्य, ऐका, दोघांनी तुमच्या समोर सांगितलं की आमची तक्रार नाही, बरोबर आहे.
अरे बरोबर आहे.
मग आमची तक्रार नाही म्हणल्यानंतर आता ती येणार, आता परत ती आली आणि म्हणणार नाही नाही मी तक्रार मागं घेते, मग काय करताय साहेब? म्हणजे मी हेच खेळ खेळत बसू का? म्हणजे आयोगासारखं पोलिसांचं डोकं झाले का?
मामांना विचार. तुम्ही काल म्हटले ना दोघांचं मिटलं, काय झालं मग पुढं?
राहू दे, पाहिजे ते.
मिटलं मग काय माहिती आता काय केलं.
ऐका, नाही मिटलं नव्हतं, नाही इथं काय प्रोसिजर केली तुम्ही मिटण्याची?
दोघांनी लिहून दिलं की आमची काय तक्रार नाही.
ते ते पेपर कुठे?
ते पहिल्यांदा आहे ना, तुमची जी काय तक्रार असेल.
नाही ते पेपर कुठे? मला ते पाहिजे साहेब. साहेब मी वकील आहे क्रिमिनल आणि प्रॅक्टिसिंग मध्ये आहे.
बरोबर आहे. हो
मी राजीनामा दिला राष्ट्रवाद प्रवक्ता पदाचा, आता मी नाही कोणाला हे करणार. आता दुसऱ्या मिनिटाला ट्विट करून सांगते राजीनामा दिला. हे सरकार कशा पद्धतीने चालतं आणि पोलीस काय काम करतात, ही पद्धत आहे.
हा बोला बोला. काय म्हणते?
इथं नाही मारलं,
हो प्रशांत बोलतोय. बर बर.
बोलो.
मॅडम बोलवली आपण लेखी घेतलं, ती व्हिडिओ बी केला ना काल आपण इथं.
हा, बरोबर.
व्हिडिओ द्या मला.
काल तिने सांगितलं व्हिडिओ.
हा.
मला व्हिडिओ द्या ताई.
काल व्हिडिओ केला आपण, लिहून बी घेतलं सगळं. हॅलो.
हे बोला सगळी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.